नमस्कार मित्रांनो, मी कपिल खामकर आणि स्वागत आहे आपल्या Chala Shikuya Share Bazaar या चॅनलवर. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा पण बहुतेक गुंतवणूकदारांनी दुर्लक्षित केलेला विषय समजून घेणार आहोत. तो म्हणजे investment ड्युरेशननुसार योग्य Mutual Fund कसा निवडायचा. बरं, प्रश्न असा की तुम्ही पैसे एक दिवसासाठी ठेवत आहात की पाच वर्षांसाठी? कारण कालावधी ठरवतो की कोणत्या प्रकारचा फंड तुमच्यासाठी सर्वोत्तम आहे. गुंतवणुकीचा कालावधी का महत्त्वाचा आहे? तर गुंतवणुकीचा कालावधी म्हणजे तुम्ही किती काळासाठी पैसे बाजूला ठेवू शकता. जितका कालावधी मोठा तितका रिस्क जास्त घेता येतो आणि परतावाही जास्त मिळवता येतो. अल्प कालावधीसाठी पैसे ठेवताना कॅपिटल सेफ्टी महत्त्वाची असते आणि दीर्घ कालावधीसाठी पैसे ठेवताना ग्रोथ आणि कंपाऊंडिंग महत्त्वाचे असते. उदाहरणं, लग्नासाठी पुढील सहा महिन्याचे पैसे हवे आहेत तर लिक्विड फंड योग्य आहे आणि निवृत्तीनंतर निधी तयार करायचा आहे तर इक्विटी फंड योग्य आहेत. एक दिवस ते एक महिना पैसे गुंतवायचे असतील तर लिक्विड फंड. हे फंड शॉर्ट टर्म पार्किंगसाठी उत्तम आहेत. तुम्हाला सेव्हिंग अकाउंटपेक्षा जास्त परतावा आणि लिक्विडिटी मिळून जाईल. यामध्ये रिटर्न्स पाच ते सात टक्के प्रतिवर्ष मिळतील आणि रिस्क खूपच कमी असते. एक्झिट लोडमध्ये बहुतेक फंड्समध्ये सात दिवसानंतर काही एक्झिट लोड लागत नाही. उदाहरणार्थ H D F C liquid fund, Axis liquid fund, Nippon liquid fund इत्यादी. आणि पैसे जर एक महिना ते सहा महिन्यांसाठी गुंतवायचे असतील तर अल्ट्रा शॉर्ट ड्युरेशन फंड. थोडं जास्त रिटर्न हवं पण रिस्क कमी तर हा योग्य पर्याय आहे. ड्युरेशन थोडी वाढवली की फंड मॅनेजर थोडं जास्त इंटरेस्ट बिअरिंग इन्स्ट्रुमेंट्स घेतात आणि रिटर्न्स यामध्ये सहा ते आठ टक्के प्रतिवर्ष मिळतील आणि रिस्क मध्यम असेल. याचा उद्देश असा होईल की एमर्जन्सी फंड किंवा तीन ते सहा महिन्यांसाठी लागणारा खर्चासाठी आपण पैसे ठेवू शकतो. उदाहरणार्थ I C I C I Prudential ultra short term fund, Kotak saving fund. सहा महिने ते तीन वर्षासाठी पैसे गुंतवायचे असतील तर short term funds आहेत. फिक्स्ड डिपॉझि डिपॉझिटपेक्षा चांगले रिटर्न्स मिळवण्यासाठी हे चांगले आहे. रिस्क थोडी जास्त होते पण लाँग टर्ममध्ये इन्फ्लेशनपेक्षा जास्त रिटर्न्स मिळतात. या फंड्समध्ये रिटर्न्स आठ ते दहा टक्के मिळून जातील आणि रिस्क मध्यम किंवा त्यापेक्षाही थोडी जास्त असू शकते. याचा उद्देश असा असू शकतो की खा कार खरेदी करण्यासाठी किंवा होम लोनचं डाऊन पेमेंट देण्यासाठी किंवा छोटं मोठं उ उद्देश किंवा ध्येय पूर्ण करण्यासाठी आपण यामध्ये पैसे गुंतवू शकतो. उदाहरणार्थ H D F C short term debt fund किंवा S B I Magnum medium duration fund इत्यादी.
आणि तीन वर्षापेक्षा जास्त पैसे गु गुंतवायचे असतील तर इक्विटी mutual funds हे आहेत. दीर्घकालीन संपत्ती निर्माण करण्यासाठी सर्वोत्तम पर्याय आहे. शॉर्ट टर्ममध्ये रिस्क जास्त असते, पण दीर्घ कालावधीमध्ये मोठे कंपाऊंडिंग बेनिफिट्स मिळून जातात. यामध्ये तुम्हाला दहा ते पंधरा टक्के किंवा त्याहूनही अधिक रिटर्न्स मिळू शकतात. आणि रिस्क अशी की दीर्घकाळ असल्यामुळे रिस्क फार कमी होऊन जाते. आणि हे फंड्स तुम्ही रिटायरमेंटचे प्लॅनिंग किंवा लाँग टर्म ध्येय पूर्ण करण्यासाठी गुंतवणूक करू शकता. इक्विटी फंडचे काही प्रकार असे की लार्ज कॅप फंड्स, यामध्ये स्थिर आणि विश्वासू मोठ्या कंपन्या असतात. मिड कॅप फंड, यामध्ये वाढीची संधी जास्त असते आणि मध्यम कंपन्या असतात. आणि स्मॉल कॅप फंडमध्ये हाय रिस्क असते, हाय रिवॉर्ड असतो आणि छोट्या कंपन्या असतात. ई एल एस एस किंवा टॅक्स सेव्हिंग फंडमध्ये तीन वर्ष लॉक इन पिरियड असतो, पण यामध्ये टॅक्स बेनिफिटसुद्धा मिळतात. उदाहरणार्थ Parag Parikh flexi cap fund, Axis blue chip fund, Quant small cap fund इत्यादी. Hybrid funds. Hybrid फंड्समध्ये इक्विटी आणि डेप्टचा बॅलन्स असतो आणि त्यामुळे यामध्ये मॉडरेस मॉडरेट रिस्क असते आणि इक्विटी आणि डेप्ट मिळून बॅलन्स रिटर्न मिळतो. त्यामुळे रिटर्न्स आठ ते दहा टक्के सरासरी मिळून जातील. हे आपण तीन ते पाच वर्षाचा उद्देश ठेवून गुंतवणूक करू शकतो. उदाहरणार्थ I C I C I Prudential balanced advantage fund, H D F C hybrid equity fund इत्यादी. चला आता एक क्विक रिपॅप रिकॅप बघूया. एक दिवस ते एक महिन्यासाठी लिक्विड फंड, अंदाजे रिटर्न्स पाच ते सात टक्के. एक महिना ते सहा महिन्यांसाठी अल्ट्रा शॉर्ट फंड, अंदाजे रिटर्न सहा ते आठ टक्के. सहा महिने ते तीन वर्षासाठी शॉर्ट किंवा मीडियम ड्युरेशन फंड, अंदाजे रिटर्न्स आठ ते दहा टक्के. तीन वर्षांच्यापेक्षा जास्त इक्विटी फंड, अंदाजे रिटर्न्स दहा ते पंधरा टक्के. आणि तीन ते पाच वर्षांसाठी पाहिजे असेल तर hybrid फंड, अंदाजे रिटर्न्स आठ ते दहा टक्के. लक्षात ठेवा, investmentचा कालावधी ठर ठरवल्याशिवाय फंड निवडू नका. नेहमी आपल्या ध्येय आणि जोखीम घेण्याच्या ताकदीनुसारच गुंतवणूक करा आणि एस आय पी सुरू करा. दीर्घकाळात हाच श्रीमंतीकडे नेणारा खरा मार्ग आहे.
जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Chala Shikuya Share Bazaar या चॅनलला. तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा आणि तुम्हाला डीमॅट अकाउंट सुरू करायचं असेल तर झेरोधा आणि एंजल वनची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही अकाउंट सुरू करू शकता. हा व्हिडिओ अभ्यासाच्या उद्देशाने आहे, कोणतीही खरेदी किंवा विक्रीची शिफारस केलेली नाही. पुन्हा भेटू पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हॅपी इन्व्हेस्टिंग. धन्यवाद.